आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
नमस्कार, मी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सांगली. आपल्याला सर्वांना माहिती आहे की लोकसभा निवडणूक काही दिवसामध्ये आपल्याकडे होणार आहे. निवडणूक म्हणजे लोकशाहीचा एक मोठा उत्सव आहे, मोठा सण आहे. मी सर्वांना विनंती करतो की 7 मे 2024 रोजी आपण सर्वांनी अवश्य मतदान करावं. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपला भारत एक लोकशाही देश आहे. लोकशाहीचा आधारस्तंभ असलेली या निवडणुकीमध्ये सर्वांना सहभाग घेणे आवश्यक आहे. दिव्यांग मतदारासाठी काही विशेष सोयी सुविधा करण्यात आलेली आहे. जसं प्रत्येक पोलिंग बूथमध्ये दिव्यांग मतदारासाठी रॅम्प आणि त्याचबरोबर व्हीलचेअर त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून त्यांना लाईनमध्ये उभे राहण्याची आवश्यकता पडणार नाही. त्याचबरोबर यावर्षी भारत निवडणूक आयोगाने 85 पेक्षा जास्त वय असलेले मतदार, त्याचबरोबर 40% पेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेले दिव्यांग मतदारासाठी देखील होम बेस्ड वोटिंग म्हणजे त्यांच्या घराकडे येऊन सुद्धा त्यांची वोट कलेक्ट करण्याचा आपल्याकडे उपाययोजना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विशेष लक्ष घालून आपल्याकडे विशेष घटक असलेले महिला आणि त्याचबरोबर युवा मतदार आहे, त्यांच्या मतदार यादीमध्ये नोंदणी वाढवण्यासाठी देखील काम करण्यात आलेली आहे. हे सांगायला मला आनंद वाटतो की सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आतापर्यंत जवळपास 18 लाख पेक्षा जास्त लोकांनी मतदार यादीमध्ये त्यांचं नाव समाविष्ट केलेली आहे. तर मग मी याद्वारे सर्वांना विनंती करण्यात येतो की आपला मतदानच्या टक्केवारी वाढण्यासाठी आणि एक व्हायब्रंट डेमोक्रेसी करण्यासाठी सर्वांनी मतदान करणे अत्यंत आवश्यक आहे. आपण सर्व महिलांना, सर्व दिव्यांग मतदारांना, सर्व युवा मतदारांना, त्याचबरोबर सर्व ज्येष्ठ नागरिक मतदारांना सर्वांना मी नम्रपणे विनंती करतो की 7 मे रोजी, 7 मे 2024 रोजी सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येत आपल्या जवळ असलेले पोलिंग बूथमध्ये जाऊन आपला मतदान अवश्य वापर करावा. हे करत असताना मी अजून एक विनंती घेऊन येतोय आपल्या सर्वांकडे की कोणताही प्रभावाचा बली न पडता, कोणताही प्रलोभाचा बली न पडता सगळ्यांनी निर्भयपणे येऊन आपण वोट करावा, मतदान करावं. जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय सांगली यांच्या मार्फत आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून प्राप्त सूचना अन्वये सगळ्यांकडे पूर्ण सांगली जिल्ह्यातला निष्पक्ष आणि निर्भय वातावरणामध्ये इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी आपण सगळं व्यवस्था करण्यात आलेली आहे. सो सगळ्यांना एक फ्री आणि फेअर म्हणजे एकदा मुक्त व पारदर्शक पद्धतीनं निवडणूक घेण्याच्या सगळ्या यंत्रणा सुसज्ज आहे. सो मतदार बंधू भगिनींनो, मी सर्वांना पुन्हा विनंती करतो की तारीख आठवून ठेवा, 7 मे 2024 सांगली जिल्ह्यातला लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. सर्वांनी 7 मे 2024 रोजी येऊन मतदान करावा. नमस्ते.